किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष या नात्याने तुम्ही काय सांगा, तुम्हाला काय वाटतंय आपले माढा लोकसभा मतदारसंघाच्या निवडणूक पार्श्वभूमीवर की आता काय निवडणूक प्रक्रिया पार पडली, हरकत किंवा काय, त्या संदर्भात आपलं काय मत आहे?
माढा लोकसभेचे जे मतदान झालं त्या मतदानामध्ये माळशिरस तालुका हा राज्यातील नव्हे तर देशातील मतदानाचा केंद्रबिंदू ठरला. त्यामध्ये माळशिरस तालुक्यामध्ये दोन दिग्गज नेते एकत्र आल्याने माळशिरस तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीला किंवा त्यांना सत्ताधाऱ्यांना वाटलं की माळशिरस तालुक्यामध्ये विरोधक राहणार नाही आणि त्यांनी ठाम भूमिका छातीवर हात ठेवून सांगितलं होतं की माळशिरस तालुक्यातील शंभर गावामध्ये त्यांना एक फुली सुद्धा मिळणार नाही. तेवढा आत्मविश्वास विश्वास त्यांना त्या ठिकाणी होता. परंतु आज परिस्थिती बदलली आणि त्यांनी खऱ्या अर्थानं दो दोन नेते एकत्र आले असताना आम्हाला पासष्ट हजार मतं पडली. त्यात आम्ही समाधानी नाही, कारण आम्हाला या निवडणुकीमध्ये मराठा समाजाचं आम्हाला सहकार्य कमी प्रमाणात लाभलं. काही ठिकाणी घटना बदलला, यामध्ये दलित मत आमच्यापासून दूर गेले आणि मुस्लिमांची मतं मिळाली नाहीत. ही जर सर्व मतं एकत्र मिळाली असती तर आम्ही नव्वद हजार मतं शंभर टक्के पार केली असती. आणि ज्या गावामध्ये असे अनेक गाव आहेत की जे पन्नास ते साठ बूथ वरती आम्ही त्यांच्यापेक्षा प्लस आहोत, लीडवर आहोत. एवढं चांगलं काम असताना आता आमच्याकडं जे आम्ही डाटा तयार केलाय की एका पुढच्या काळामध्ये मागचं झालं गेलं सोडून देऊन आम्हाला आता मोठे महा मोठा मेळावा घेणार आहे आम्ही. अजित पवार गटाचा, शिंदे शिवसेनेच्या शिंदे गटाचा, रासप जे मित्र पक्ष होते सर्वांना एकत्र घेऊन, आरपीआय त्या सर्वांना एकत्र घेऊन एक मोठा मेळावा घेणार. आम्ही आता पाठीमागे न जाता विधानसभेची आणि पंचायत समितीची तयारी करतोय. एवढं आम्हाला आज पाठबळ आलं की जसं के के पाटील नव्वद पासून काम करत होते की सुभाष अण्णापासून काम करताना जी सहासष्ट हजार मतं होती तीच लढवई मतं आज एका ठिकाणी थांबलेले आहेत. काही नेते मंडळी स्वार्थासाठी एकत्र गेले हे जनतेला कळले, त्यामुळे ती नेते मंडळी जरी एकत्र गेले असतील आणि या सगळ्यांना विकास आघाडीची जी काही नेते मंडळी आहेत त्यांना सुद्धा एकत्र घेऊन आम्ही एक मेळावा घेऊन पुढची रणनीती ठरवतोय आणि या तालुक्यामध्ये शंभर टक्के वेगळा इतिहास घडल्याशिवाय राहणार नाही असा आत्मविश्वास आहे.
इथून पुढील आपली राजकीय भूमिका काय असणार आहे? भारतीय जनता पार्टी जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल किंवा विधानसभा.
देशाच्या इतिहासामध्ये तिसऱ्यांदा पंतप्रधान होण्याचं स्वप्न किंवा जो इतिहास घडवला नरेंद्र मोदी साहेबांनी, त्यामुळं ते मोठं पाठबळ आमच्या पाठीशी आहे. आणि पुन्हा एकदा जरी खासदार रणजितसिंह नाईक-निंबाळकरांचा पराभव झाला असला तरी येत्या पुढच्या काळामध्ये राज्यसभेवरती त्यांना घेऊन आपणाला खासदार म्हणून दिसतील आणि ती ताकद आमच्या मागे पाठीमागे प्रचंड उभा राहील त्याचा सुद्धा आम्हाला आत्मविश्वास आहे. त्यांना काल दिल्लीला बोलवलंय, त्यामुळे खासदार म्हणून त्याचं पाठबळ आम्हाला शंभर टक्के मिळेल. आणि तालुक्यामध्ये आमदार साहेबांनी गेले गेल्या चार साडेचार वर्षामध्ये केलेलं काम आमच्या पाठीमागे आहे आणि पुढचं तीन महिन्याचा कालावधी आमच्या आमच्या जवळ आहे.
राम सातपुते साहेबांच्या माध्यमातून राहिलेल्या तीन तीन चार महिन्यामध्ये आम्ही प्रचंड प्रमाणामध्ये निधीचा घेऊन लोकांचा विकास करणार आहे. पुन्हा देशामध्ये पंतप्रधान नरेंद्रजी मोदी होणार आहेत आणि राज्यामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीचं सरकार येणार आहे. आणि ही सगळी नेते मंडळी एकत्र आल्यानंतर विकासाचा अजेंडा त्यांच्या कोणापाशीही नाही. तुम्ही परवाच्या एका मुलाखतीमध्ये मधु पाटील साहेब सारखे ज्येष्ठ नेत्यानं अवकात म्हणले, आम्ही त्यांचा शंभर टक्के आदर करतो, परंतु तुम्ही एखाद्या नेत्याशी मिसळल्यानंतर आपली भाषा घसरती, म्हणजे संगतीचा परिणाम म्हणायला काय हरकत नाही. अशा पद्धतीने जर आम्ही के के पाटील, आम्ही त्यांचे नातेवाईक आहे किंवा त्यांचे मित्र आहे, परंतु ते त्या पार्टीत गेल्यानंतर त्यांना एवढा अहंकार झाला की लोकांना पटलं नाही. ती म्हणले की आमच्या गावातून दोन हजाराचं मताधिक्य आम्ही देऊ, तरी त्या गावात फक्त अकराशे मतं मिळाले. म्हणजे लोक अहंकाराच्या मागे किंवा त्यांनी जो अजेंडा चालू केला तालुक्यामध्ये तो चालणार नाही. आणि पुढच्या काळामध्ये आम्ही सगळे एकत्र करून पंचायत समितीवरती भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकवण्याचं स्वप्न धरलं, ते शंभर टक्के इथून पुढच्या काळामध्ये पूर्ण होईल असा आत्मविश्वास मला आहे.
इथून पुढील काळामध्ये माळशिरस तालुक्यातील जनता यांना धडा शिकवेल?
शंभर टक्के जनता धडा शिकवेल. आता राहिला का की केकेदादांनी सांगितलं किंवा इतर सांगतात की गेल्या निवडणुकीमध्ये ज्यावेळेस खासदार साहेब निवडून आले त्यावेळेला प्रथम उत्तम जानकर साहेबांच्या घरी गेले, त्यांना भेटले. तुम्ही एवढं सहकार्य जर धैर्यशील मोहिते पाटलांना केलं असेल तर तुम्हाला त्यांच्या बंगल्यावरती जावं लागते. त्यामुळे आपली फरफट कुठपर्यंत जाईल याचा याचा अंदाज तुम्हाला पुढच्या काळामध्ये आल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यांच्या अवताभोवताली जी काही मंडळी आहे की मोकळी हवा भरणारी, त्यांना सुद्धा पुढच्या काळामध्ये कळेल की परवाच्या दिवशी ज्यावेळी धैर्यशील मोहिते पाटलाचं अभिनंदनाचं भाषण चालू होतं त्यामुळे ते पाच तालुक्यातील लोकांची नावं घेतली, पण त्यांनी त्या ठिकाणी चेअरमन साहेबांचं नाव घेतलं नाही. त्याच्यामध्ये त्यांच्या मनामध्ये काय आहे तुम्हाला आम्हाला सर्वांना निश्चितपणे कळेल.
म्हणजे तुम्हाला वाटतंय का माळशिरस तालुक्यामध्ये फक्त उत्तमराव जानकर यांचा मोहिते पाटलांनी वापर केला?
आता तो येणारा काळ ठरवेल. सध्या तरी त्यांना फरफटीत नेण्याचं काम मोहिते पाटील करतायत. त्यांचं नाव घेतलं नाही, त्यांच्या बंगल्यावर आले नाही, त्यांना त्यांच्याकडे जावं लागलं. याचा अर्थ जनतेने समजून घेतलेला आहे, तुम्ही पण समजलं. आणि जनता आता एवढी दूधखोळी राहिलेली नाही. परंतु पुन्हा त्यांनी या तालुक्यामध्ये जो भारतीय जनता पार्टीचं वैभव होतं ते मोर्चा काळामध्ये शंभर टक्के आपल्याला दिसेल. जरी जनता किंवा नेते मंडळी कमी असली तरी जनता आमच्या पाठीमागे ठाम आहे. पासष्ट हजाराचे आम्ही एक लाख कसं करता येईल याचा अभ्यास पुढच्या काळामध्ये करू आणि पुन्हा एकदा या तालुक्यामध्ये राम श्रीरामाप्रमाणे भारतीय जनता पार्टीचं भगवं वातावरण केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. त्यासाठी आम्ही लवकरच रणनीती करू आणि तुम्हाला त्या रणनीतीचं लाईव्ह करण्याची संधी शंभर टक्के देऊ.